लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीचा दारुण पराभव झाला आणि तेव्हापासूनच महायुतीतील आमदारांच्या घर वापसीची चर्चा सुरू झाली आहे. खास करून राष्ट्रवादीच्या म्हणजेच अजित पवार गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू असल्याचंही दिसून येतंय. एकीकडे महायुतीतील राष्ट्रवादीच्या काही आमदारांनी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे, तर दुसरीकडे महायुतीतीलच राष्ट्रवादीचा एक बडा नेता आणि मंत्री हा भाजपमध्ये जाणार असल्याचं सध्या बोललं जातंय. तर या सगळ्या चर्चा होण्यामागे नेमकं काय कारण आहे आणि महायुतीत नेमकं काय सुरू आहे ज्यामुळे अजित पवार गटाचे आमदार हे स्वगृही परतणार असल्याचं बोललं जातंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या काही आमदारांनी शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. तर याला अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी सुद्धा या आमदारांची जयंत पाटील यांच्याशी झालेल्या भेटीला दुजोरा दिलाय. मात्र हा फक्त योगायोग होता असा सुद्धा दावा अमोल मिटकरी यांनी केलाय. तर दुसरीकडे राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर उर्फ चंद्रकांत पाटील यांची भेट घेतल्याची माहितीही समोर येतेय. यावरूनच आता अनिल पाटील हे लवकरच अजित पवारांची साथ सोडून भाजपमध्ये जाणार असा दावा राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि जळगाव जिल्ह्यातील माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनी जळगाव इथं नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाची मंथन आणि चिंतन बैठकीत बोलताना केलाय. मंत्री अनिल पाटील हे सी आर पाटील यांच्याकडून भाजपमध्ये जाण्याची लाईन लावतायत आणि भाजपचे लोक म्हणतात की अजितदादांची साथ सोडून निवडणूक लढवावी लागेल, त्यानुसार पहिला प्रयोग हा मंत्री अनिल पाटील करत आहेत. शिवाय अजितदादांची साथ सोडणारी पहिली व्यक्ती कोण असेल तर ती व्यक्ती म्हणजे मंत्री अनिल पाटील असतील असा दावाही डॉक्टर सतीश पाटील यांनी केलाय. भाजपमध्ये आपले थोडेफार चांगले संबंध आहेत आणि एका मोठ्या नेत्याने अनिल पाटील हे भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती दिली आहे असं सुद्धा वक्तव्य सतीश पाटील यांनी केलंय. तर सतीश पाटील यांच्या या वक्तव्यामुळे मात्र राजकीय वर्तुळात आता अनेक चर्चांना चांगलंच उधाण आलंय. आता अनिल पाटील यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर मंत्री अनिल भाईदास पाटील हे राष्ट्रवादीपूर्वी भाजपचेच नेते होते. त्यांनी जिल्हा परिषद जिंकून भाजपचं प्रतिनिधित्व सुद्धा केलेलं आहे. मात्र भाजपमध्ये झालेल्या घडामोडींमुळे नाराज झालेल्या पाटील यांनी भाजपला रामराम करून त्याच वेळच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि अमळनेरचे आमदार म्हणून ते निवडून आले. त्यानंतर त्यांनी अजितदादांची साथ दिली आणि ते महायुती सरकारमध्ये सामील होत मंत्रीही झाले. आता अनिल पाटील हे खरंच भाजपमध्ये प्रवेश करणार का याबद्दल देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी अनिल पाटील हे भाजपमध्ये आले तर चांगलीच गोष्ट आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीतील महायुतीचा निकाल पाहता विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतील अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार हे स्वगृही परतणार का आणि अनिल पाटील हे अजितदादांची साथ सोडून भाजपमध्ये जाणार का याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.